आहे जळगावमधून चाळीसगाव तालुक्यामधील माळशेवगे गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले तर शेतीचं नुकसान झालंय. जळगाव जिल्ह्यामधील चाळीसगाव तालुक्यामध्ये माळशेवगे म्हणून गाव आहे आणि या गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. अचानक आलेल्या या मुसळधार पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. अचानक ढगफुटी सदृश पाऊस झाला, त्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी गेलंय आणि त्यामुळे शेतीचं देखील मोठं नुकसान झालंय. जळगावमधील चाळीसगाव तालुक्यातील माळशेवगे गावामध्ये हे ढगफुटी सदृश हा पाऊस बरसलेला आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत असल्याचं आपल्याला दृश्यांमध्ये दिसतंय. शिवाय शेतीमध्ये देखील पाणी गेलंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतीमधली माती वाहून गेलेली आहे, त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलाय. अचानक आलेल्या या पावसामुळे सगळ्यांचीच तारांबळ उडाली. अवघ्या 20 मिनिटांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि हे ओढे नदी नाले भरून वाहू लागलेत. शेतीमध्ये पाणी गेलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. चाळीसगाव गावातील माळशेवगे गावामध्ये, चाळीसगाव तालुक्यातील माळशेवगे गावामध्ये ही ढगफुटी सदृश पाऊस बरसलेला आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. शेतीचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. जळगाव जिल्ह्यामध्ये हे माळशेवगे गाव आहे आणि यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस बरसलाय. अचानक हा पाऊस आलाय आणि त्यामुळे सगळ्यांचीच तारांबळ उडाली. अवघ्या 20 मिनिटांमध्ये नदी नाले भरून वाहू लागलेत. आपण शेत शिवारात देखील पाणी गेल्याचं पाहतोय. शिवाय नदी नाले देखील तुडुंब भरून वाहत असल्याचं आपल्याला दृश्यामध्ये दिसत आहे. शेतीमध्ये पाणी गेलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण ही दोनही शेतामधली आणि नद्यांमधली सुद्धा नद्यांची दृश्य देखील आपण पाहतोय. अवघ्या 20 मिनिटांमध्ये माळशेवगे गावामध्ये हा पाऊस बरसला आहे. ढगफुटी सदृश हा पाऊस होता आणि त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जुगल पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जुगल, माळशेवगे गावामध्ये ही ढगफुटी सदृश हा पाऊस बरसलेला आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच या ठिकाणी चाळीसगाव तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह काल मोठा पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. माळशेवगे गावामध्ये या ठिकाणी पावसामुळे शेतकऱ्यांचं या ठिकाणी अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. ढग सदृश्य परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. नदी नाले या ठिकाणी तुडुंब भरलेले आणि काल संध्याकाळच्या सुमारास या ठिकाणी जोरदार पावसाने या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. शेतीसाठी जरी समाधानकारक हा पाऊस असला मात्र शेतकऱ्यांचे जे पिकं आहेत या पिकांचं मोठं नुकसान या ठिकाणी या गावामध्ये झालेलं आहे.
जी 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 धन्यवाद जुगल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.